सर्व काही तयारी झालेली आहे आमची. आता पाचच मिनिटात भैरवनाथ महाराजांचा रथ इथे आमच्या एरियामध्ये येईल. सडा वगैरे मारून घेतलेला आहे. नगरपालिकेचा टँकर येत असतो दरवर्षी.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार सोमवार बावीस एप्रिलचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. एकवीस एप्रिलला लग्न होतं आणि लग्नाच्या रात्री दोन वाजता आम्ही सर्वजण बसमध्ये बसल्यानंतर सकाळी साडेसातला सिन्नरला पोहोचलो. बराच उशीर लागला मला सिन्नरला यायला. त्यानंतर मग वधूचा गृहप्रवेश झाला, ते सर्व काही कार्यक्रम होतात ना ते झाले. त्यानंतर मग आम्ही आमच्या घरी निघून आलो, कारण आज आमच्या सिन्नरचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज तर यांचा रथ येत असतो आमच्या घरासमोर आणि त्यासाठी ना सर्व काही तयारी करायची होती. याआधी दोन तीन दिवस तुम्हाला फक्त लग्नाचेच व्हिडिओ बघायला भेटले. आता मी घरी आले, आता घरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आजचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे. आता मी सकाळचा स्वयंपाक बनवते. तर आज आहे ना मसाले भात बनवते. मसाले भात कशा पद्धतीमध्ये बनवते तुम्हाला दाखवतेच आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि खोबरं, हिरवी मिरची हे सर्व काही टाकलं आणि थोडंसं जाडसरच वाटून घेतलं. स्टीलचाच कुकर ठेवलेला आहे मसाले भातासाठी. तर यामध्ये आता तेल टाकलं, तेलामध्ये काही खडे मसाले टाकले, तमालपत्र टाकलं. हलक्या फुलक्या तेलातच ह्या सर्व वस्तू टाकायच्या. त्यानंतर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर उभा कापलेला कांदा टाकला. दोन मोठे कांदे मी उभे कापून घेतले होते आणि तेलामध्ये आधी मोहरी टाकायला पाहिजे होती पण नंतर टाकले. चला आता यामध्येच आहे ना अर्धा चमचा किंवा एक चमचा जिरं टाकायचं आणि कांदा आहे ना छान मस्त गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. आजचा मसाले भात आहे ना थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, म्हणजे हिरवी मिरची घालून केलेला. तर पूजाला आणि राहुलला असा मसाले भात खूप आवडतो. आता यामध्ये आहे ना कांदा गुलाबी झाल्यानंतर वाटण टाकलं. वाटण पण चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. इथं मी लाल मिरची पावडर किंवा काळा मसाला अजिबात टाकलेला नाही आहे. हिरवी मिरची वापरल्यामुळे फक्त खडे मसाले थोडेफार टाकले आणि गरम मसाला थोडासाच टाकला तो पण. आणि यामध्ये आता काही भाज्या कापलेल्या होत्या त्या पण टाकायच्या. थोडेफार शेंगदाणे पण टाकते. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही टाकू शकता. मी सोयाबीन पण टाकते कारण राहुलला सोयाबीन आवडते मसाले भातामध्ये. सोयाबीन भिजत टाकलेली होती मी आधी गरम पाण्यामध्ये, त्यानंतर ती घट्ट पिळून घेतली आणि यामध्ये टाकली. हे सर्व काही चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं. तांदूळ काढून घेतलेला आहे एक हजार आठ या जातीचा. तर तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. खूप जास्त पाण्याने तांदूळ धुवायचे नाही, नाहीतर मग तांदळाची चव आहे ना कमी होते. दोन पाण्याने धुतल्यानंतर मी तांदूळ लगेच कुकरमध्ये टाकला आणि सर्व काही आता मसाले भाज्या एकत्र असं परतवून घ्यायचं. तांदूळ तेलामध्ये परतल्यामुळे ना भात आहे ना छान मस्त मोकळा आणि सुटसुटीत होतो. बाजूला एका पातेल्यामध्ये मी पाणी पण गरम करून ठेवलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तर माझी ही चिनी मातीची मिठाचीच बरणी आहे, खडे मिठाच मी जास्त करून वापरते भाजीला भातांना.
तर यामध्ये मी पाच लवंग टाकलेले आहे. म्हणजे खडे मिठामध्ये जर पाच लवंग अख्ख्या टाकल्या ना घरामध्ये भरभराटी राहते, पैशाची चणचण भासत नाही, माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते. तर ही छोटीशी टीप तुमच्यासाठी. आता मसाले भातामध्ये ना पाणी टाकलेले आहे, तांदूळ छान परतल्यानंतरच पाणी टाकायचं. पाणी तुमच्या अंदाजेनुसार टाका. आता मी अंदाजेनुसारच टाकलं आहे, कारण कुकरमध्ये जेव्हा आपण भात करतो ना तेव्हा आपल्याला पाणी थोडं कमीच लागतं. आता कुकरला झाकण लावून एक दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि बाजूलाच मी आता साबुदाणा खिचडीची पण तयारी करते, कारण पूजाला मला आणि मिस्टरांना आम्हाला तिघांना पण उपवास असतो सोमवारचा ना, त्यासाठी मग बटाटे पण उकडवले होते दोन आणि उकडलेल्या बटाट्याची खिचडी मला आवडते, साबुदाणा खिचडी. आता तेलामध्ये हिरवी मिरची टाकते आणि शेंगदाणे पण दळून घेतलेले होते भाजून, थोडासा जाडसर कूट करून घेतला होता. साबुदाणा दोन तासापूर्वी मी पाण्यामध्ये भिजत टाकलेला होता, तर तो पण भिजला. आता तेलामध्ये बटाटे पण टाकते. बटाटे हिरवी मिरची तेलामध्ये थोडीफार परतून घेतली आणि त्यामध्ये शेंगदाणे आणि साबुदाणा टाकला. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी लाकडी घाण्याचं जे शेंगदाणा तेल आहे ना तेच वापरते आणि मसाले भात करण्यासाठी मी सूर्यफूल तेल वापरलं, तर तेल खूप छान आहे लाकडी घाण्याचं. मसाले भात पण मस्त झालेला होता. कुकरमध्ये मसाले भात केल्यानंतर तो मिक्स करावा लागतो, नाहीतर सर्व भाज्या आहे ना वरती येतात आणि खाली फक्त भात असतो. तर ते मिक्स करून घेतलं. साबुदाणा खिचडी पण अशी मस्त मोकळी सुटसुटीत झालेली होती आणि साबुदाणा खिचडीसोबत दही. तर सर्वजण आता पुढे जेवायला बसलेले. माझ्या नणंदबाई आमच्याकडेच होत्या, तर त्या त्यांचा मुलगा कृष्णा, माझा भाचा आणि राहुल तिघांनाच मसाले भात केलेला होता आणि त्यांना पण साबुदाणा खिचडी दिली. आमच्या घरात सर्वांनाच साबुदाणा खिचडी खूप आवडते, आम्ही पण खाल्ली. त्यानंतर मग भैरवनाथ महाराजांचा रथ येण्याच्या आधी ना आमच्या एरियामध्ये टँकर येत असतो पाण्याचा, तर पाण्याने ना सर्व रस्त्यांना असा सडा मारतात. त्यानंतर बऱ्याच बायका रांगोळी काढतात घरासमोर, दरवाजासमोर. तर अशा प्रकारे ना ही सर्व काही तयारी चालू होती. राहुलला म्हटलं आपली गाडीमध्ये घे, कारण इथे खूप गर्दी होते नंतर. आता हे बघा लहान लहान मुलांसाठी इथे खेळणी आलेली, तर मुलं पण बघताय आणि हारवाला पण आला होता. पूजाला बोलली एक हार घे, तिने एक हार घेतला देवासाठी आणि सर्वजण आता बाहेरच येऊन बसतील, कारण रथ येण्याची वेळ तर झालेली होती. आमच्याकडे अडीच पावणे तीन वाजता भैरवनाथ महाराजांचा रथ येतो, तर पूर्ण सिन्नरमध्ये मिरवणूक असते रथाची आणि खूप गर्दी असते. तर हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. पूजाला बोलली थोडंसं आवरून ये, म्हणजे फोटो वगैरे काढताना चांगली दिसेल. जा
नाही, चप्पल नाही घालायची. पूजा पण आवरते ना. सर्व काही तयारी झालेली आहे आमची. आता पाचच मिनिटात भैरवनाथ महाराजांचा रथ इथे आमच्या एरियामध्ये येईल. सडा वगैरे मारून घेतलेला आहे. नगरपालिकेचा टँकर येत असतो दरवर्षी आणि आजच्या दिवशी ना खूप मोठी भव्य अशी मिरवणूक असते, खूप मोठा रथ असतो. भैरवनाथ महाराज हे आमच्या सिन्नरचे ग्रामदैवत, तर त्यांचा टाक प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतो आणि रोज पूजा विधी सर्व काही होत असते. तर मला तर नाही पूजा करायची आणि रथ पण नाही ओवाळता येणार, नेमकी मला अडचण आली त्यामुळे मग पूजा आणि पूजाच्या आत्या तर दोघी पण आता रथाला देवाला ओवाळतील आणि सर्व काही त्याच करतील. मी थोडी बाजूलाच बसते. तर पूजा पण जाते आता.
आणि त्याच्यामुळे मला पण थोडंसं आहे ना आता हे वाटतंय, असं मूड ऑफ झालाय माझा, कारण मला खूप उत्साह असतो.
सर्वजण आता इथे बाहेर उभे होते. रथ पण आलेला होता आणि बाहेर ना खूप छान मस्त बैलजोडी आलेली होती. तर ही बैलजोडी ना रथाला लावतात, ज्यांच्याकडे बैल असतात ना ते रथाला बैलजोडी लावतात आणि रथ ओढत ओढत पुढे आणतात. आणि गावाकडेच हे सर्व काही बघायला भेटतं. त्यामुळे राहुलला बोलली की पुढे जाऊन ये ना थोडंफार शूट कर. आता रथ पण आलेला होता आणि रथामध्ये भैरवनाथ महाराजांची भव्य अशी मूर्ती चांदीची आहे. भगवती देवी मंदिरासमोरच इथे भैरवनाथ महाराजांचा रथ आहे ना काही क्षणासाठी थांबतो. या ठिकाणी सर्व महिला आता रथ ओवाळण्यासाठी गेलेल्या आहे. गर्दी बरीच झालेली आहे. पूजा आणि पूजाची आत्या पण रथाला ओवाळताय. तसं तर सोमवारी आमच्याकडे देवाला नारळ फोडत नाही, पण आज सर्वच जण नारळ फोडताय. पण भैरवनाथ महाराजांच्या रथापुढे नारळ फोडणं ही जुनी रीत परंपरा आहे, ती मोडता येत नाही. आम्ही पण दरवर्षी पाच नारळ फोडत असतो. मला पण विचार पडला होता, म्हटलं बाकीच्यांनी जर फोडली तर फोडू, पण सर्वच जण तिथे नारळ फोडत होते. त्यामुळे मग राहुलला बोलली मी की आपली पण नारळ तिथे फोड. आणि तुम्ही बघताय मंदिरासमोर रथ आलेला आहे, म्हणजे आमच्या घरासमोरच. आणि किती गर्दी, सर्व बायका छान छान मस्त साड्या घालून तयार झालेल्या आहे. रथामागे बऱ्याच कावडी दिसताय तुम्हाला, तर ह्या कावडी आहे ना खांद्यावरती घेऊन चालावं लागतं. बरेच मुलं तिथे कावडी घेऊन चालताय. राहुलला बोलली तू पण कावडी घे, पाच पावलं चाल, चांगलं असतं देवाची कावडी घेऊन चालणं. राहुलने आणि कृष्णाने दोघांनी पण कावडी खांद्यावरती घेतल्या होत्या ना, तर मग मी त्यांचे फोटो काढले, सेल्फी काढली. रथ त्यावेळेला निघून गेलेला होता, पण कावडीवाले बऱ्याच वेळाने जातात.
पूजा
पूजा नाही आली ना बाबा, पूजा सासरी गेलीये. तुझी बहिणीला किती हौस सासरी जायची.
ही एक चुकी झाली.
काय
अ, उपास तुमच्या दोघांना पण आहे ना? तुला नाही ना आत्या?
कुल्फी पप्पाला दे ना, दिली का?
पप्पाला दिली ना. आहे अ, हे ठेवा फ्रीज मध्ये तुझं.
पूजाला कुल्फी आणली का? वरती ठेवा बर का.
मग उपासाची
त्याला दे, अण्णाला दिलं का?
मग
कृष्णाला दिलं का?
जा.
कोण?
नाही.
आमच्याकडे लाईट गेलेला आहे.
राहुल पातळ आहे ते.
रथ येतो ना, रथ अहो लाईट गेला ना त्याच्यामुळे थोडेसे असे
अगं लाईट गेली ना त्याच्यामुळे.
नाही, फ्रीज मध्ये ठेवायला पाहिलं होतं आता.
मेल्ट झालेले कोण. आमच्याकडे रथ येताना आहे ना लाईट बंद करतात, कारण वायरिंग येते ना रथावरती, त्याच्यामुळे लाईट ना एक तास बंद राहते.
फ्रीज मध्ये ठेवलं तर अजून पातळ होईल ते, लाईटच नाही.
खूप गरम होते म्हणून आम्ही सर्वजण इथे ओट्यावरतीच बसलेलो आहे. आणि छान आता मस्त कुल्फी खाणार. आली बघा ही सासरी गेली होती.
तिथं आम्ही फोटोशूट.
तुला
ए तुम्ही आईस्क्रीम मला पण खायचं.
तुला नाहीये, तुला नाहीये.
फ्रीजमध्ये कोलपे पाय
असं होऊच शकत नाही. तू मला माहिती ग, जाऊ दे आता.
अगं उपवास आहे पूजा, म्हणून मावा कुल्फी आणली आपल्याला.
छान आहे
काय केलं तू सासरी?
फोटोशूट. फोटोशूट दाखवू का आमचे फोटो?
खाऊन घे आता. कुल्फी खाऊन घे, पगळल ती.
पकडून जाईल ती.
लाईट नाही ना.
ड्रेस पडेल ती बाय, ड्रेस पडेल.
हम्म माझा फोटो बघ.
छान आहे, मस्त आहे, मस्त आहे.
हा, राहुल शेटने घेतला कलिंगड.
पलीकडे
त्याला म्हणताला कळा नाही टरबूज आहे का कलिंगड आहे, आता काय म्हणावा, प्रश्न पडला.
मला माहिती या- याला आहे ना टरबूज म्हणते आणि याच्यावर जे लाईन राहते ना ते अशा ते याला टरबूज बोलतात.
मम्मी.
तर अशी चोवीस कॅरेटची बनवली तिने, अर्ध्या तोळ्याची ना.
हम्म हम्म
मॅडमचं पेमेंट झालं ना, मॅडमने लगेच स्वतःसाठी रिंग बनवली.
अजून खूप
आणि या टरबूजला नाही, या कलिंगडला खूप वैतागली मी. <laughs> खूप म्हणजे खूप कमेंट की टरबूज नाही कलिंगड आहे ते, भयंकर कमेंट.
मलाच कळालं टरबूज आहे का कलिंगड.
पण आम्ही ना
ए मम्मी
काय ना
लहानपणापासून या फळाला आहे ना दे इकडं.
काय ग, ऐक ना, हे टरबूज आणि कलिंगडवर अशा रेषा रेषा असतात ना, ते वेगळं असतं.
अगं हे आम्हाला आहे ना, आम्ही कन्फ्युज झालो.
मी अजूनही कन्फ्युज आहे.
हां, आम्ही ना याला टरबूजच म्हणतो लहानपणापासून.
हा,
आमचे आई वडील सर्वच टरबूज म्हणतात. पण आता बऱ्याच ताईंच्या आहे ना कमेंट्स आलेले आहे की ते टरबूज नाही, ते कलिंगड आहे, कलिंगड आहे, कलिंगड आहे. पण कलिंगड आम्ही कधी बोलतच नाही, आम्ही फक्त टरबूज बोलतो, प्रत्येक वेळेस तेच बोलतो. तर चला जे असेल ते असेल, कलिंगड आता मराठीमध्ये टरबूजला कलिंगड.
पाठ करावं लागेल आता. अरे जिरे टाकू का लसूण मिरची?
जिरे भरपूर टाकलेले मी तेलामध्ये, तेलामध्ये लसूण मिरच्या टाक, हळद टाक, जिरे डाळ शिजायलाच टाकले, हिंग जिरे हळद दोन्ही प तिन्ही पण टाकलं होतं मी.
मग लसूण मिरच्या टाकू डायरेक्ट. थोडेसे जिरे टाकतो ना फोडणीला, थोडेसे होईल.
हा टाक.
नाही नाही करते पूजा. पूजा आता डाळीला फोडणी देते, म्हणजे वरण करून घ्यायचंय. आणि मी चकुल्या लाटते. चकुल्यामध्ये पण जिरं टाकले, खूप जिरं जिरं होईल बरं का पूजा, जिरं नको टाकू जास्त.
एकदम असं नावाला
नावाला टाक
हिंग टाकायला लागेल ना याच्यात. हिंग ग
हिंग, मी डाळ शिजवताना टाकलाय ना हिंग.
थोडस नावाला.
आपली पूजा म्हणत होती तू जर आज चकुल्या नाही केल्या तर मी बाहेर जाऊन चकुल्या खाईन. पण बाहेर कुठं भेटतात का चकुल्या? चकुल्याचे अशी डिश कधी भेटते का? बाहेर विकायला राहतात का चकुल्या? का ग?
सांगू नाही शकत.
काही पण ठोकी, काही पण बोलत नाही.
ए मग मला कळ तुला कळलं का मला किती अंतकरणापासून इच्छा झाली होती चकुल्या खायची, का मी बाहेर जाईल जर घरात नाही भेटल्या तर.
आणि मला पण खायच्या आवडत्या, मला पण काहीतरी नवीन डिश कधीतरी असं वेगळं खाल्लं ना छान वाटत.
वरणफळ किंवा चकुल्या असं काहीतरी म्हणतात या रेसिपीला, त्यामुळे तुम्हाला आज मी सांगते. तर या पिठामध्ये मी जिरं मीठ टाकलं होतं आणि गव्हाचंच पीठ घेतलं होतं, ते थोडं घट्टसर मळून आहे ना त्याच्या चकुल्या करून घेतल्या. चकुल्या ही पारंपरिक रेसिपीच आहे, तर आई खूप वेळा करायची. मी लग्नाच्या आधी खूप वेळा खाल्लेली आहे, पण लग्नानंतर मी पण कधी जास्त केल्या नाही. आज पूजाला खायच्या होत्या म्हणून आज करते. चकुल्यांच्या पिठामध्ये मी थोडं जिरं आणि मीठ टाकलं, घट्टसर पीठ भिजवून घेतलं आणि त्यानंतर अशा कट करून घेतल्या. शंकरपाळीच्या आकारामध्ये कट करायचे किंवा मग चौकोनी आयताकृती आपल्याला जशा वाटेल तशा आपण कट करू शकतो. आणि उकळत्या वरणमध्ये त्या सोडायच्या. आता जरी तुम्हाला हे पातळ दिसते पण जेव्हा चकुल्या शिजतात ना तेव्हा ते थोडंफार घट्ट होतात. आणि शेवटी ना यावरती साजूक तूप टाकायचं, फोडणीलाही तूप टाकायचं. अशा प्रकारे आज आम्ही चकुल्या केल्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.